नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आशियाना जर्नी. तर आपण या मागील व्हिडिओमध्ये पाहिलं बाहुबली सेट. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी वरती आय बटनमध्ये लिंक देत आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाहुबली सेट पाहून झाल्यानंतर आत्ता आपण जाणार आहोत लंडन रोड हॉस्पिटल आणि एअरपोर्टचा सेट पाहण्यासाठी. मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत I guess London road वगैरे म्हणतात बहुतेक तरी या एरियाला, त्या एरियामध्ये आलेलो आहे. आणि हे ऑलमोस्ट जे सेट आहे ते आपण गोलमाल मूवीमध्ये वगैरे असे याच टाईपचे सेट बघितलेला आहे. लाईव्ह परफॉर्मन्स आहे इथे. आता आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय आहे.
नए किस्म की टेक्नोलॉजी का प्रदर्शन किया जाएगा जिसने फिल्मों की दुनिया में रेवोल्यूशन लाया है। एक है मोशन कैप्चर और दूसरा वर्चुअल प्रोडक्शन। मोशन कैप्चर एक ऐसा अनोखा तरीका है जहां एक एक्टर के एक्शन और एक्सप्रेशन को ऑप्टिकल कैमरा सिग्नल के जरिए रिकॉर्ड किए जाते हैं और उन्हें किसी 3D character पर टारगेट किया जाता है। इसे स्वागत है आप सभी का इस एडवांस प्रोडक्शन फ्लोर में। यहाँ दो नए किस्म की मोशन कैप्चर और दूसरा वर्चुअल प्रोडक्शन।
मंडळी, आता आम्ही शोसाठी आतमध्ये चाललो आहे.
खड़ा रहो इधर।
ओके, सो इथे सगळा कॅमेराचा सेटअप वगैरे आहे, ब्लू स्क्रीन आहे आणि इथे आता आपल्याला दाखवलं जाणार आहे ब्लू स्क्रीनवरती कसे VFX वगैरे यूज करतात, शूटिंग कसं करतं ते.
Okay, hi, good afternoon everyone. Good afternoon. So welcome to the motion capture, the technology that records of movement of the people or the object, that is called motion capture. And now you can see the front of you and you can see the blue screen, right? You can see the blue chroma screen, it's called chroma screen, and it is called motion technology.
Spiderman आहे रे, Spiderman.
And आपको दोनों साइड देखिए, सीधा both the sides you can see the big screen, and big screen के अंदर you can see the avatar character. This is called pre-programmed character. And most of the movies we already seen, like Avatar movies and Avengers and Hulk and Planet of the Apes, these types of movies they was picturized in the same technology use करके shoot होते हैं.
Daddy, daddy,
Okay, and how she was now making the movements, our artist, how she was making the movement, and the same movements, the avatar also making the same movements. And this is called mocap technology, motion capture technology. And how it will work, कैसे काम करता है. And now you can see the top, आप ऊपर देखिए, you can see 365 degrees there is a OptiTrack cameras. Okay, and that cameras have some special sensor and have a pillars also have a special sensors.
Spiderman Spiderman.
And now you can see that now she was lifting the chair. At that time you can see the screen पे देख सकता है, you can see as a like a rock. But chair also having the same sensor, chair को भी same sensors है. That's the reason you can look like a rock. And this technology used करके most of the movies they was picturized.
इथे ही greenscreen आहे. आपल्या जवान मूवीचं सगळं शूटिंग असं ग्रीन स्क्रीनवरती झालेलं आहे. आणि आता आपण नेक्स्ट पार्टकडे जातोय. इथे बहुतेक ग्रीन स्क्रीन स्क्रीनिंग केलं जातं, VFX वगैरे. हो, so we are in the green screen area and समोर बघू शकताय, असं वाटतंय की जसं की आपण त्या लंडनच्या सेटवर किंवा तिथे आहोत असं. मी व्हाईट टोपी केली आहे. इथे सगळ्यात लास्टला दिसतोय मी. आता आम्ही तुम्हाला दाखवायचं तर इथे आहोत. हा मी आहे आणि माझ्या पुढे अनघ आहे. This is me. So finally green स्क्रीनच्या इथून सेटअपमधून बाहेर आलो आहे आणि इथे बघताय तुम्ही ना, इथे पूर्ण यांचा सर्व्हर सेटअप आहे. म्हणजे ग्रीन स्क्रीनच्या इथे काय जे आपण पाहतो त्याचं प्रोसेसिंग या सगळ्या मशीनच्या थ्रू होतं. आणि तिकडे बघा स्क्रीन पण लावलेलं आहे. त्या स्क्रीनमध्ये ॲक्च्युअल असं दिसतं.
हा सगळा सेटअप आहे इथला. चलो, सो आता हे दोन्ही बघून झाल्यानंतर आता परत आपण एक्झिट घेतोय इथून आणि परत आपण आलेलो आहोत लंडन सिटीच्या इथे. This is a London City Road. मला एक्झॅक्ट आठवत नाही, गोलमाल 2 किंवा गोलमाल 3 मध्ये एक गाणं शूट वगैरे झालेलं आहे किंवा गाड्या वगैरे उडताना अशा दाखवलेल्या आहेत करीना सोबत, करीना कपूर सॉरी. सो असं सगळं ते शूटिंग जे आहे ना ते ह्याच रोडला वगैरे झालेलं असं वाटतंय, कारण तसाच सगळा सेटअप आहे, पाहू शकताय. हे सगळे असे बंगलो टाईप्स सेट बनवलेले आहेत. इथे असं याला काय म्हणतात, डॉली क्रेन समथिंग, म्हणजे इथे वरती कॅमेरा लावतात आणि मग त्याच्यासाठी रोलिंग कॅमेरा वरती खालती करण्यासाठी जी क्रेन वापरतात. माझ्याकडनं काही शब्द चुकला असेल तर सॉरी, पण असं सगळा सेट आहे. सो मंडळी, लंडन रोड, लंडन सिटी फिरून आल्यानंतर आता इकडे आपल्याला जायचं आहे वे टू एअरपोर्ट. या साईडला आहे एअरपोर्ट आणि हे एअरपोर्ट कुठल्या कुठल्या मूवीत दाखवलं आहे ते मी तुम्हाला कॉर्नरला दाखवेनच, बट तरी पण मला आठवणारी एक मूवी म्हणजे डॉन, साऊथची जी मूवी आहे डॉन 1 वगैरे समथिंग, मी काय चुकत असेल तर माहीत नाही, पण त्या मूवीमध्ये हे एअरपोर्ट दाखवलेलं आहे, म्हणजे असा हा सेटअप. सो बघूया मंडळी, एअरपोर्टकडे जायच्या आधी इथे एक हॉस्पिटल आहे, म्हणजे हॉस्पिटलचा सेट आहे. पाहिजे तर हॉस्पिटल, पाहिजे तर युनिव्हर्सिटी, पाहिजे तर कॉलेज, काहीही करू शकतो. आत्ता तरी इथे त्यांनी हॉस्पिटलचं हे दिलं आहे. काही काही असं तुम्हाला तुटलेलं वगैरे दिसेल, बट it's still VFXमध्ये किंवा ज्या वेळेला शूटिंग असेल त्यावेळेला ते रिपेअर करत असतील. सो म्हणजे फायनली आपण आलेलो आहे एअरपोर्टच्या इथे. वरती बघा terminal 1, terminal 3, terminal 2, passport counter आणि असे छोटे कॅप्स चे काउंटर्स आहेत, फूड काउंटर आहे, एअरपोर्टची एंट्री आहे तिकडून.
आपल्याला आतमध्ये एअरपोर्टमध्ये एंट्री मिळेल की नाही माहीत नाही, बट स्टील बघूया. I guess तरी आहे एअरपोर्टमध्ये आतमध्ये पण एंट्री, कारण तिकडे बसची लाईन लागलेली आहे. आणि हा सेट आता तुम्हाला इथून असा दिसतोय, मी कुठल्या मूवीमध्ये आहे ना त्याचा नक्की एका कॉर्नरमध्ये स्क्रीनशॉट किंवा एक छोटा व्हिडिओ टाकेन, त्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. तर आता आपण एअरपोर्टमध्ये एंट्री करूया. एअरपोर्टमध्ये काय काय आहे बघूया. जसं नॉर्मल एअरपोर्टमध्ये असतं सिटिंग अरेंजमेंट वगैरे, तसं सिटिंग अरेंजमेंट आहे इथे एअरपोर्टमध्ये. आणि इथे काउंटर्स आहेत, एअर इंडिया आहे, स्पाइस जेट आहे, तिथे मागे बॅगेज काउंटर्स आहेत, तिथून बॅगेज वगैरे टाकता येतं. आणि इकडे बोर्डिंग आहे, बोर्डिंग एरिया आहे. आता बोर्डिंगसाठी आता आपण चाललो आहे वरती एरोप्लेनमध्ये. हे आहे एरोप्लेन, एरोप्लेनचा सेट ठेवला इकडे. आपण जाऊया वरती फ्लाईटमध्ये, आतमध्ये काय आहे बघूया. सो आपण एंटर करतोय फ्लाईटमध्ये.
Thank you so much for flying with us. On our final approach,
फ्लाईटमध्ये व्यवस्थित फ्लाईटचे सगळे सेटअप आहे आणि इकडे बाहेर खिडकीच्या बाहेर ग्रीन स्क्रीन लावून असं व्ह्यूज करत असतील.
we should be on the ground shortly. Tango Uniform Sierra, cleared to take off, right turn out.